सावंतवाडी शहराच्या चितारआळी भागात असलेल्या लेक व्ह्यू अपार्टमेंट या इमारतीमधील अतिक्रमण केलेल्या बांधकामावरून वाद निर्माण झालाय. शांती सुरेश सावंत यांनी कारवाई करण्याची मागणी केली आहे. मात्र नगर परिषदकडून कारवाईत दिरंगाई होत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. याबाबत त्यांनी मुख्याधिकारी, प्रांताधिकारी यांना पत्र पाठवून भविष्यात कोणतीही दुर्घटना घडल्यास प्रशासन जबाबदार असेल असा इशारा दिलाय.
अ, मी शांती सुरेश सावंत, उभा बाजार चितारआळी येथे राहते. दोन हजार तेवीसपासून मी महानगरपालिकेला ना बांधी एक्स्ट्रा बांधकाम केलेलं आहे आमच्याकडे. ते अनलिगल आहे, लिगल नाही आहे. त्यामुळे त्यांना मी दोन हजार तेवीसपासून अर्ज देते. ह्याच्यावरती मला कोणीही सहकार्य केले नाही. एक लेडीज असून मी दोन वर्ष झाली नगरपालिकेत येते. मला आज सी ओ बदलत गेले, प्रांत बदलले, बांधकाम विभागाचे अधिकारी पण बदलले. गेल्या वर्षी एक बुगड म्हणून आले, त्यांच्याकडे पण मी जाऊन रिक्वेस्ट केली, प्रांत साहेबांना पण रिक्वेस्ट करते, पण मला कोणी सहकार्य करत नाही. हे बघा, हे वकील आहे मराठे म्हणून, ह्यांच्यानी वकील असून हे एवढं बांधकाम केलेलं आहे. त्याच्यानंतर ही आमची पायवाट आहे, जी आम्हाला दोन फुटी दुकानदारांना दोन फुटाच्या बाहेर बांधकाम करायला तर परमिशन नाही आहे. ह्यांच्यानी पूर्णतः बांधकाम करून आमची पायवाट घेतलेली आहे. ती आम्हाला मिळावी, मला माझा फक्त हक्क मिळायला पाहिजे, एवढ्यासाठी मी लढते. आज दोन वर्ष मी ह्या नगरपालिकेत येते, मला कोणीही सहकार्य केलं नाही ना कोणता सपोर्ट दिलाय. त्यांना नोटीसी पण गेलेल्या आहेत, पण नोटिसींवरती पण त्यांच्यानी काही नाही. नोटीस देऊन त्यांना सांगितलेलं आहे काढा म्हणून, पण त्यांच्यानी अजूनपर्यंत काढलेले नाही आहे. त्याच्यावरती मी काय करावं? मला फक्त न्याय पाहिजे बस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.